गडहिंग्लजमध्ये मंगळवारी 29 एप्रिल रोजी निघणार शिव-बसव जयंतीनिमित्त अतिभव्य मिरवणूक. मिरवणुकीत असणार हरियाणाचे सुप्रसिद्ध शिवतांडव नृत्य आणि बरंच काही. संघर्ष ग्रुपच्या या मिरवणुकीच्या आयोजनाची गुंड्या पाटील यांनी दिलेली माहिती.
शिवजयंती उत्सवामध्ये हरियाणा येथील शिवतांडव नृत्य जवळजवळ 500-800 किलोमीटरवरून हरियाणावरून हे आज ती लोक नृत्य जी सादर करणार आहेत, आज मधुसृष्टी विद्यालय येथे हजर होतील आणि अतिशय देखणा कार्यक्रम हरियाणाचा आपल्या गडहिंग्लज शहरातील नागरिकांना पाहावयास मिळत आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर येथील 15 फुटी हनुमानाची भव्य दिव्य अशी मूर्ती या शिवजयंती उत्सवामध्ये पाहावयास मिळणार आहे. त्याच पद्धतीनं 11 फुटाची आदियोगीची महादेवाची मूर्ती ती देखील एक आकर्षक मूर्ती या मिरवणुकीमध्ये पाहावयास मिळणार आहे. त्याच पद्धतीनं विजापूर येथील आकर्षक बाहुलीचे नृत्य, एक वेगळे नृत्य गडहिंग्लज शहरासाठी या शिवजयंती उत्सवामध्ये संघर्ष ग्रुपच्या पाहावयास मिळणार आहे. त्याच पद्धतीनं बेळगाव येथील निर्जीव हत्तीचा देखावा व जिवंत घोडे या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याच पद्धतीनं गडहिंग्लज शहरातील ज्यांनी गेली संघर्ष ग्रुपला 20-25 वर्ष ज्यांनी सहकार्य केलं, त्या गडहिंग्लज शहरातील माझ्या माता भगिनी असतील, त्या मिरवणुकीमध्ये कलश मिरवणूक घेऊन सहभागी होणार आहेत. त्याच पद्धतीनं चंदगड येथील वारकरी संप्रदायाच्या महिला, जवळजवळ शेकडो महिला या शिवजयंती उत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. राधानगरी येथील सिद्धिविनायक साऊंड सिस्टीम हे देखील आपल्या या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याच पद्धतीनं मोरया कोल्हापूर येथील light effect sound light effect हे देखील या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याच पद्धतीनं बैलजोडे असतील, घोडे असतील, अशा विविध उत्सवामध्ये हा शिवजयंतीचा उत्सव मोठ्या उत्सवात साजरा होणार आहे. संघर्ष ग्रुपचे अध्यक्ष अशोक कुरबेट्टे असतील, संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष शिवराज पाटील असतील, तसेच संघर्ष ग्रुपचे सर्वच सदस्य असतील, यांच्या नेतृत्वाखाली संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून गडहिंग्लज शहरामध्ये अतिशय मोठ्या उत्साहात शिवबसव जयंती उत्सव साजरा होणार आहे. मधुसृष्टी विद्यालय येथे 29 तारखेला सायंकाळी 4 वाजता हा शिवजयंती उत्सव गडहिंग्लज शहरासाठी एक वेगळं पाहावयास मिळणार आहे. तरी गडहिंग्लज शहरातील तमाम सर्व नागरिकांना, माझ्या माता भगिनींना, युवकांना तसेच तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना, व्यापारी वर्गाला माझी विनंती आहे की या उत्सवामध्ये तुम्ही सहभागी व्हा व आमचा आनंद द्विगुणित करा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.